नमस्कार. सध्या टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये aai kuthe kay karte या मालिकेची चांगलीच चर्चा रंगली आहे. येत्या 30 नोव्हेंबरपासून ही मालिका बंद होणार आहे. मुख्य बाब म्हणजे या मालिकेचे 5 वर्षाचा प्रवास आता संपणार आहे. मात्र या मालिकेतील एका महत्त्वपूर्ण पात्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या पतीचे निधन झाले हे अजूनही बऱ्याच जणांना माहीत नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, यश म्हणजेच अभिजित नंतर मालिकेमध्ये विशाखाचं पात्र साकारणारी सुप्रसिद्ध अभिनेत्री पूनम चांदेकरने एक इन्स्टा स्टोरी शेअर केली आहे. ते वाचून अनेकांचे डोळे पाणावले आहेत. मात्र तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर तिच्या पतीचे अपघातात निधन झाले आहे. या जोडीला आर्या ही एकुलती एक मुलगी आहे आणि ती देखील कलाक्षेत्रात सक्रिय आहे. मात्र पतीच्या निधनाने पूनम पार खचून गेल्या होत्या. तरीही जिद्दीने त्यांनी इथपर्यंतचा प्रवास एकटीने गाठला आहे. तर तुम्हाला aai kuthe kay karte ही मालिका आवडायची का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.